गुड मॉर्निंग सगळ्यांना, Shubhada vlogमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? आज आहे दसरा बघा. दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे मी अशी रांगोळी काढलेली आहे बघा. तर तर बघा, हा दसरा सगळ्यांना सुख समृद्धीचा, भरभराटीचा भरभराटीचा जावो आणि आरोग्याचा, मेन म्हणजे सगळ्यांचं आरोग्य
हॅपी दसरा, हॅपी दसरा.
व्यवस्थित राहू द्या.
तुम्हा सगळ्यांना मनापासून दसऱ्याच्या शुभेच्छा.
हे पण फोन करतात, सगळ्यांना शुभेच्छा देत आहेत.
काय ते तुझ्या डायरीवर म्हटलं पण डेटिंग कोणतरी मला एक फॉर्मॅट करायचं.
हे पहा, इकडं मी हे सगळं हे हे टाकलेलं आहे.
मला ते काय व्हायला लागलं, हे महिन्याचा हिशोब आहे ना, लिहायचं लय अवघड झालं मला. ते एकदा तयार करून घेतलं ना, म्हणजे मला ते सोपं जातं.
असं सगळं सजावट केलेली आहे मी हॉलची.
विचारून मला लगेच करतो फोन.
चला आता पहिला नाश्ता करतो. हे पहा, इकडे नाश्त्याला बनवते मी मॅगी आणि कांदा टमॅटो चिरून घेणार आहे. सकाळचे वाजलेले दहा, उशीर झालेला आज. आज दसरा असल्यामुळे सगळं आवराआवरी आणि विरांश इथं होता, त्याच्यामुळे मग विरांश हळूहळू कामं केली. आणि हे पहा, इकडे नाश्त्याला बनवते मॅगी आता पहिला. आणि बघा, नेमकं सणासुदीचं पाणी संपलेलं आहे, वापरायचं वापरायचं पाणीच नाही सणासुदीचं आता. तर चला असू दे, इकडे मी मॅगी बनवते. स्वयंपाक माझा झालेला आहे, भाजी पोळी झाली आहे. आता फक्त कोशिंबीर आणि काही स्वीट करायचं आहे. तर चला तर मग बनवते इकडे मॅगी. हे पहा, कांदा टमॅटो घालून करणार मॅगी मसाला मॅ मध्ये नुसते उकळत नाही पाण्यामध्ये, का नुसती उकडून उकळून करतात. त्यात मॅस मॅगीचा मसाला घालायचा, पाणी घालायचं, सगळे मॅगी घालायची अशी करतात. पण मी तसं करणार नाही, कांदा टमॅटो सगळं घालून करते. इकडे बनवते मॅगी नाश्त्याला. आम्ही दोघंच आहे. तुम्हाला तर सांगायचं नाही आपल्या काय झालं माहिती आहे का, सासूबाई नाही आहेत. सासूबाई गेलेल्या, सासूबाईंनी परवा दिवशी एवढा हट्टीपणा केला अष्टमीच्या दिवशी की मला जायचं आहे दिरांकडे, श्याम श्यामभाऊजी आहेत ना त्यांच्याकडे जायचं, मोठ्या दिरांकडे, तिथं घटस्थापना झालेली आहे, तिथं जायचं आहे. पण त्या चौथा मजला आहे म्हणून आम्ही सोडत नव्हतो. आणि आता काय म्हटलं संपलेलं आहे, आता कशाला उगीच दसऱ्याचं हे, आणि वयामानानुसार एवढ्या पायऱ्या चढता येणार नाही म्हणून आम्ही नको म्हटलं होतं. काहीच म्हणजे विषयच नाही, त्यांच्या डोक्यात पण नव्हतं. अष्टमीच्या डो अष्टमीच्या दिवशी दिवसभर नुसतं इतकं त्रास दिला मला की मला जायचं आहे जायचं आहे, फोन कर त्यांना, फोन कर, मला सोडव सोडव. शेवटी त्यांना काल सोडलं.
दिरांकडे, पण आता उद्या रिटर्न येणार आहेत. सासूबाईंना एक दिवसात सगळे कंटाळतात, कोणी ठेवून घेत नाही त्यांना. बघा आता उद्या लगेच सासूबाई इकडे येणार आहे आणि निमित्त काय तर त्यांना जायचं आहे गावाला, दसऱ्या हे दिरांना कुठल्या तर गावाला जायचं आहे जोडी. तर चला असू द्या. तर ह्यांना म्हटलं होतं मी आजच आणा, आज दसऱ्याचं जाऊ द्या, आज आणा, एक दिवस काल राहायला बास झालं. पण हे म्हणले नको, उद्याच्याला आणतो. आणि माझी तब्येत बरी नाही, मला बरं नाही, तरीसुद्धा मी करतीच आहे काम, करावं तर लागतं. आज दसरा आहे, हे बघा औषध गोळ्या घेऊन करते. कालच दवाखान्यात जाऊन आली, इंजेक्शन पण घेऊन आलेली आहे. तर असं इकडे मॅगी मसाला टाकते आणि बनवते मॅगी. दसऱ्याचं नुसतं झोपून बरं नाही बरं नाही करून कवटाळून चालतं का आपल्याला? वर्षातनं वर्षातनं एकच सण तो असा मोठा असतो, दसरा दिवाळी अशा सणाला आपलं सगळं दुखणं बाजूला ठेवून उत्साहाने करावं. मला तरी असं आवडत नाही की झोपलेलं अगदीच बरं नाही तर ठीक आहे आहे थोडंसं इंजेक्शन घेऊन आलेले आहे मी, त्यामुळे बरं वाटतं. तर चला असं इकडे बनवते मॅगी. या नाश्ता करायला. नाश्ता केला
थोडंच खाल्लं पोहे.
हो का?
नाटकच जास्त, पोह्यात बटाटाच पाहिजे, मातीच पाहिजे. मग केळी आणली, ती इलायची इलायची केळी खाल्ली.
हो का? हो कसा दिसतो बघ माझा विरांश, बघ हिरो दिसतो हिरो.
काय झालं?
अगो अगो.
काय झालं तोंडाने सांग काय.
हे बघा इकडे पूजेची खाली गाड्यांची पूजा करायची ना, तर त्याची तयारी केलेली आहे. आवरती अजून. हे बघा आता चला आता मी तयार झाली, हे पण तयार झालेले आहेत आणि निघतोय आता खाली पूजेसाठी. हां मी येते की, मी त्यांच्याकडनं हार आणा, मी ताट आणते. हे बघा अशी सगळी तयारी केली आहे. हे म्हणले नारळ वाढवतात, आता नारळ वाढवतात का नाही माहीत नाही आहे बाबा, पण आता पूजा केल्यानंतर बघू आता. हे बघा आता कुठं ठेवायचं प्रश्न आहे. तर खूप जणांचं बघा गाड्यांच्या इथे पूजा झालेल्या आहेत. हे बघा, हे पहा. आणि नगरला कसं हे खाली जाऊन फक्त गाड्यांना ना हे लावायचे, कुंकू बिंकू लावून हार घालायचे फक्त. तर म्हणलं आज हे बघा गाडीची पूजा करायची, गाडी चालू होईना.
हा रेग्युलर खाली हा मग आता गॅस स्टार्ट करा.
आम्ही इकडं ॲक्टिवाची पूजा केली आणि इकडे हे आता मोठ्या गाडीची पूजा करतायत. हे पहा.
स्वस्तिक नुसतं हे करतो ना.
हां, च-, पाच हे केलं तर चालतं, स्वस्तिक काढलं तरी काही नाही प्रॉब्लेम. चिखल झालंय सगळं, चिखल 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 झालेलं आहे. हां, द्या ना, द्या प्लेट, द्या प्लेट आणि हार घाला तिथं ठेवला इथं या गाडीवर हार हार ठेवलाय.
अरे एवढा.
ते हारचे मोठा आहे की चांगला, ते हारचे पैसे द्यायचे. <laughs> आज खूप हार महाग असतील अहो. कुठे लावता? बॉनेट उघडावं लागेल ते.
नमस्ते नमस्ते, हॅपी दसरा.
खाली का बॉनेट वाऱ्याने लागतो का नाही कोणास ठाऊक दिवा हा वाऱ्याने. चल दिवा वाऱ्याने काही लागे ना, म्हणलं चला नारळ वाढवा, ठेवून टाका. हे बघा गाडीची पूजा विजा करून आलोत आम्ही घरी वरती. आता कपडे चेंज करते आणि आवरते, कारण का नारळ मगाशी मी सोलला होता तर त्याचे नारळाचे जरा कचरा आहे खाली सांडलेला, तर ते आवरते. झाली बघा एकदाची गाडीची पूजा. आता बघू संध्याकाळचं, संध्याकाळी. चला तर आता गोड काय करायचं आहे, आणायचं आहे ते अजून त्याच्यापासून तयारी आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.